आज 22 तारखेला म्हणजे आज जी निवडणूक उघडलेली आहे, मराठा समाजाची, बहुजन समाजाची ही बँक आहे. मराठा कोऑपरेटिव्ह बँकचं आज इलेक्शन उघडलेलं आहे आणि मतदारांची तुम्हाला बघतच असाल की मतदार हे खूप उत्स्फूर्तने मतदान करण्यासाठी इथं उपस्थित आहेत. मला माहीत आहे की सर्व मतदान आम्हाला मतदान करतील ही खात्री आहे, परंतु तुमच्या माध्यमातून मी विनंती करते सर्व मतदारांना, प्रत्येकाने आपला मतदाराचा हक्क बजावला पाहिजेत आणि आपलं म्हणणं जे आहे ते मांडलं पाहिजे. तर कसं मांडणार, तर ह्या मतदान करून तुम्ही आपलं पाठिंबा व्यक्त केला पाहिजे. तर तुमच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो की जे जे राहिलेले आहेत घरी त्यांनी लवकरात लवकर येऊन मतदान करावा, ही तुम्हाला नम्र विनंती. आणि हा प्रतिसाद खूप चांगला आहे आम्हाला. आत्ता सध्या आम्हाला असं वाटतं की आमचा विजय होईल असं आम्हाला वाटतंय, परंतु ज्या वेळेला ऑफिशियली डिक्लेअर होईल तोच खरा विजय असेल. तर आम्ही ऑफिशियली डिक्लेअरची वाट बघत आहोत. परंतु हा मतदारांनी हा जो वेव तुम्हाला दिसत आहे मतदारांचा, हा वेव जर असाच 4 वाजेस्तोपर्यंत राहिला तर नक्की आमचा विजय होईल, एवढेच मी तुम्हाला. प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो, कुद्रेमणी म्हणा, राकसकोपला म्हणा, चबाडगल्ली म्हणा, शिवाजीनगरला म्हणा, आम्हाला तिथं जाहीर पाठिंबा आम्हाला व्यक्त केलेला होता आणि तसं ते मतदार आमच्यासाठी इथं उपस्थित आहेत. आणि खरोखर आज खूप आनंद होतो की मतदार इतक्या उत्स्फूर्तपणे आणि आम्हाला जाताना सांगून जायलेत की आमचा विजय निश्चित आहे असं मतदार आम्हाला सांगत आहेत, परंतु ऑफिशियली ज्यावेळेला डिक्लेअर होईल तो खरा विजय तेव्हा आम्ही साजरा करू. धन्यवाद.
कोऑपरेटिव्ह बँक जी आज निवडणूक सुरू आहे आणि त्या निवडणुकीमध्ये जो काही सभासदांचा उत्साह आम्ही बघितला, उत्स्फूर्ततेने सभासद या ठिकाणी उपस्थित राहून ज्या सत्ताधारी पॅनल जो आहे सुरुवातीपासून पूर्वीपासून ज्या लोकांनी आम्हाला पायंडा घालून दिलेला आहे, कैलासवासी अर्जुनराव घोरपडे, कैलासवासी अर्जुनराव हिशोबकर, शिवाजीराव काकतकर, अर्जुनराव हिशोबकर शिवाजीराव काकतकर यांनी जो धडा घालून दिलेला आहे, त्या पद्धतीने आज आमची बँक 82 वर्षाची बँक आहे आणि या बँकेमध्ये आज जी जी काही चुरशीची निवडणूक सुरू आहे, यामध्ये प्रामुख्याने लोकांना सगळ्यांना माहीत आहेत की सभासदांना आत्तापर्यंत ज्या ज्या सुविधा द्यायच्या, म्हणजे कर्ज असो, त्याचबरोबर इतर सामाजिक बांधिलकीसुद्धा मराठा बँकेने पारंपरिक पद्धतीने जपलेली आहे म्हणण्यास काही हरकत नाही. अशा रीतीने आज ही घोडदौड जोरात चालू आहे आणि गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमधून जी आत्ता जो 5 वर्षाचा कालावधी आहे चालूमध्ये आपल्या बँकेची प्रगतीमध्ये घोडदौड बदल झालेला आहे म्हणण्यास काही हरकत नाही. त्यामध्ये ठेवीमध्ये बदल झाला आहे, त्यामध्ये आमचा जो रिझर्व्ह फंड, जो बँकेचा कणा असतो, तो अत्यंत मजबूत करण्याचं काम आम्ही मागच्या लोकांनीसुद्धा केलं आहे आणि तरुण जी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनीसुद्धा केलेलं आहे. आज आमचे डायरेक्टर बोर्ड म्हणा, सभासद म्हणा, कर्मचारी म्हणा आणि आम्हाला ठेवीदार ह्यांना ठेवीदारांची ठेवी ज्या सुरक्षित ठेवते तीच बँक सक्षम आणि भक्कम असते. अशा रीतीने आमच्या या बँकेने त्या पद्धतीने काम केलेलं आहे.
कसा प्रतिसाद लागतो आता मतदारसंघात?
आत्ता प्रतिसाद जो पाहिला आम्ही, उत्स्फूर्ततेचा प्रतिसाद आहे आणि त्यामुळे आज आम्हाला समजून आलं आहे.
काय वाटेल विजयासंदर्भात?
आत्ता हा पाहिला की विजय आमचा नक्की आहे. याकडं आम्ही का सांगतो, आत्तापर्यंत सत्ताधारी पॅनललाच या सभासदांनी विजयी केलेला आहे.